पहिली कमेंट माझी. हो, स्वागत आहे एकनाथ दादा तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण? तर सकाळी खूप घाई घाई लाईव्ह घेतली होती, म्हणजे घ्यायची नव्हती कारण, पण म्हटलं चला पोळ्या बनवते तर थोडा वेळ घेऊ, पण चांगली चालली ती पण. जेवण झालं का मग एकनाथ दादा? जेवण झालं हो का? पाऊस आहे का उघडला मग आता? कारण आमच्याकडं तर उघडेल आज, काही पाऊस नाही जास्त, जास्त म्हणजे पाऊसच नाही, ऊन पडेल. 10 जण आहे वरती, बोला पटपट. ऊन पडले आहे हो का? आमच्याकडे पण ऊनच आहे आज. तर अजून 8 एक दिवस तर नाही व्हायला पाहिजे पाऊस, कारण पूर्ण चिकचिक करेल पावसाने. असंच जोरात पाणी व्हायला पाहिजे. जोरात जर पाऊस झाला ना सगळं गाटर गुटर धुवून जातं. पण ते चिकचिक पावसाने अजून चिखल तयार होतो सगळा, जनावरांचे हाल आणि माणसांचे पण हाल.
काय करत आहे तुम्ही कपिल घोडे? तर ब्लाऊज शिवलंय दादा, चालू आहे हुका लावणं. म्हणजे यूट्यूब बरोबर शेतीकाम पण करते आणि ब्लाऊज पण शिवते. तर ब्लाऊजच शिवलेलं आहे. तर म्हटलं रिकामं बसण्यापेक्षा मग हुकावं तवर लावू आपण, पाऊस जाऊ द्या काय आमचं यावर्षी. नाही हो एकनाथ दादा, अजून पाऊस आमच्याकडे पाऊसच नाही जास्त. पावसाची तर गरज आहे अजून, पण मोठ्या पावसाची गरज आहे. असे बारीक पाऊस नाही पाहिजे, मोठा मोठा पाऊस जर असताना पुढच्या वर्षीचं मग अजून हे होईल ना. अजून आमच्याकडे विहिरींना पण पाणी नाही उतरेल. हो का, बरं आहे तुमचं. हो कपिल दादा, शेती प्लस यूट्यूब प्लस शिवणकाम. कारभारी चालगे आपल्याला कुठून आहे? निफाडवरून दादा, निफाड. रामदादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती. लाईक केलं आहे बरं, ओके ओके दादा, मनापासून आभार लाईक केल्याबद्दल. आमच्या इकडं पाणीच पाणी झाले आहेत. हो का, आमच्याकडं पाऊसच नाही हो एकनाथ दादा. खूप बारीक बारीक पाऊस आहे आणि एवढ्या पावसाने तर काही होणार नाही. अजून विहिरीला पाणी पण नाही उतरेल आमच्या. फक्त हे उगाच आता पावसामुळं मोटरी बंद आहे, त्याच्यामुळं साचेल पाणी आहे. ओके, हाय हाय रामदादा, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग रामदादा, झालं का जेवण? अजून पावसाची गरज आहे एकनाथ दादा, पण मोठ्या पावसाची गरज आहे, छोट्या नाही. म्हणजे मोठा पाऊस जर आला ना तर कमीत कमी पुढच्या वर्षीचं स्टोरेज होईल पाण्याचं. कपिल दादा, झालं का जेवण? बोला, 66 जण आहे वरती, सर्वांनी कमेंट करा. जेवण झालं हो का ताई? आमच्याकडं रोज पाऊस चालू आहे, 3 दिवस झाले. हो का, आमच्याकडे पोळ्याच्या दिवशी चालला बरं का रामदादा दिवसभर, आणि त्याच्यानंतर त्याच्या अगोदर पण उघडेल होतं आणि आत्ता पण पूर्ण ऊन पडेल. सकाळी होतं थोडासा नॉर्मल, पण आता पूर्ण ऊन पडेल. म्हणजे पाऊसच नाही पाहिजे तेवढा. आणि एवढ्या पावसाने तर काही पुढच्या वर्षीची पिकं होणार नाही. चालू पिकांना बरं आहे फक्त जीवदान. तसे अजून पाऊस भरपूर शिल्लक आहे. गणपतीमध्ये आणि नवरात्रामध्ये भरपूर पाऊस होतो. 3 दिवस 24 तास पाऊस होता. हो का? नाही, आमच्याकडे पाऊस नाही मग एवढा, म्हणजे थोडाफार येतो आणि उघडून जातो.
आपण कुठून बोलताय? विनायक दादा, निफाड. तुम्ही पण घ्या जेवण करून. हो, जेवण झालं ना कपिल दादा सकाळीच. हाय, तुमचं गाव कोणता आहे? निफाड तालुका आहे दादा, निफाड. तालुका निफाड आणि प्रॉपर पण निफाडच. जेवण वगैरे झालं का ताई? हो, जेवण झालं विनायक दादा. निफाड धारणगाव जवळ आहेत का तुम्ही? निफाड धारणगाव, हो, धारणगाव जवळच. धारणगाव आमच्यापासून 7 एक किलोमीटर असेल, 6-7 किलोमीटर. तुम्ही कुठून आहे? भूषण धुले. बोला, 88 जणेवरती कमेंट करा सर्वांनी. हाय ताई, नमस्कार. नमस्कार देवेनी ताई, झालं का जेवण? आणि पाऊस आहे का देवेनी ताई तुमच्याकडं? Like done. Okay okay. आपल्या माणसांना सांगावं नाही लागत देवेनी ताई लाईक करा असं. आले म्हणजे ते लाईक करूनच कमेंट करणार. पोळ्याला काय केलं गोड? पुरण असतं ना कपिल दादा. Fast track like. Okay okay. मी आलो जोश. गजानन काका, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह वरती. आणि डीपी छान लावलाय. 79 नंबर लाईक डन. अजून 79 लाईक तरी झाल्या का? देवेने तर एक लाईक किती झाल्या सांगा हो. माझ्याकडे नेमकं लाईकचं ऑप्शनच दिसत नाही. किती लाईक झाल्या सांगा बरं मला कमेंट करून. काय रे, पप्पा तर आले ना? म्हणजे इतके मग तू का बरं थांबला नाही क्लासला पुरा?
पण तुला क्लास संपल्यावर जायला लावलं होतं ना 3 वाजता?
नाही नाही.
मग?
ते सुजलेले पायावर, पाय पूर्ण सुजून जाईल. हे बाय, हे पाय सुजून जाईल.
डॉक्टर म्हटलं का असं?
नाही नाही.
मग?
मी टाईट वरती येतो ग्राउंडला. सर नाही काय रे, गेला नाही दवाखान्यात? म्हटलं नाही अजून. कोणी ते सुचलं पाहिजे, फुटून गेलं ते. आलो दवाखान्यात. सर म्हटलं, सर चालू सर चालू. त्यांना म्हणलं ते किती दिवसांनी, 3 महिन्याचा कोर्स येतो डायरेक्ट.
कुमाच्या गेलता का?
3 महिन्याचा कोर्स आहे.
फरक पडेल पण म्हणे.
हा, 100% पडून ते ये काय बोलले सर, त्याला काहीतरी बोलले, फंगर आहे फंगर म्हणजे
सतीश दादा नमस्कार.
फंगर आहे ते.
हो का?
सर नाही, तीन चट्टे पाहिले का मागचे? मागचे पुढचे सर ते डॉक्टर लई म्हणते फंगर म्हणते.
कुत्र्याला पोळी टाका. हो एक ना दादा, पोळी जरी खाल्ली ना ते बांधून ठेवेल, त्याच्यामुळे गागतं ते.
काळ्या.
भरारी घेतली ताई लाईकची. माझ्या याच्यावर लाईकच दिसत नाही हो देवीने ते, का बरं काय माहिती. 57 आहे. हो का? पुढच्या आठवड्यात निफाडला येणार आहे, भेटेल का? चला बाय. लय लवकर जोश काका. 57 आहे. हो. आओ ताई, लाईकच दिसत नाही असंच बोलले मी, सॉरी. पण माझ्या याच्यावर पण नाही दिसत आहे ना, का बरं काय माहिती. लाईकचं ऑप्शन आहे ना, म्हणजे लाईक करते आपण, त्याच्यावर दिसतच नाही किती लाईक झाले आहे ते. काका नमस्कार. 79 कुठे आहे तर? बाई नमस्कार. आणि गजानन काका सध्या लाईव्हच घेत नाहीये, लाईव्ह नाही दिसत आहे तुमची वाली.
जेवण करतो आता, मी जेवण करतो.
48 लाईव्ह लोक आहेत. हो, लोक दिसतात, फक्त लाईव्ह नाही दिसत. चुकून बोलली काका मी, लाईव्ह दिसतच नाही. तेच ना मग, लाईक दिसतच नाही, त्याचा ऑप्शनच काय झालं काय माहिती. हे म्हणतं मी लाईक केली, ते म्हणतं मी लाईक केली, पण वरती लाईकच दिसत नाही. फक्त किती मेंबर तेच दिसत्या, लाईक काय दिसत नाही. संगीताताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती. Like done. Okay okay संगीताताई. जेवण झाले का ताई? हो, जेवण झालं संगीता. तुमचं झालं का जेवण? संगीताताई नमस्कार. जेवण झालं का देवेनी ताई, संगीताताई? देवेनी ताई नमस्कार.
काय वेळ केली?
डबा खोल ना तुझा.
अरे हा, डबा खोला.
आणि आज सुट्टी का नाईट आहे संगीताताई तुम्हाला? आत्ताच झाले माझे जेवण. हो का? पाऊस आहे का मग संभाजीनगरला? आणि खूप दिवसातून आले आहे संगीताताई, तर मनापासून आभार तुमचे आणि देवेनी ताईचे पण, कारण दोघींचा पण सपोर्ट असतो. देवेनी ताई, तुमची लाईव्ह का घेती नाही तुम्ही? देवेनी ताई काल लाईव्ह नाही घेतली.
धन्यवाद ताई. वरती पण दिसत, लाईक बॉक्समध्ये दिसत नाही लाईक. तेच ना, काय झालं काय माहिती त्याचं ऑप्शन नेमकं. लाईक एक पण लाईक दिसत नाही बरं का. ज्यावेळेस आपण व्हिडिओ अपलोड करतो ना हा, त्यावेळेस लाईक दिसते.
कोण गेली होते दिवस कोण?
म्हातारे घेऊन जाईल.
काय?
कुठे गेले ते समोर पाय पाय कुठे त्यांना गावाला जायचं होतं वाटतं.
हा का?
का बसेल काय माहिती. महाधन्यवाद ताई. ओके ओके देवयानी ताई, एवढा महाधन्यवाद नका करू, फक्त धन्यवाद. बाकी काय चाललं मग? तब्येती बरं आहे का देवयानी ताई, संगीता ताई? कारण दोघी पण एकखट्टी खूप दिवसातून लाईव्ह मध्ये जॉईन झाले. देवयानी जाधव ब्लॉग. बोला, 44 जण आहे वरती, कमेंट करा. बरी आहे तब्येत. हो का? बच्चे कंपनी मग शाळेत गेली का आज? ताई माझी तब्येत बरी नाही. काय झालं हो संगीता ताई तब्येतीला? लय पावसात भिजल्या का काय? सर्दी, खोकला, थंडी, ताप, काय झालं नेमकं? आणि तुम्हीच एक डॉक्टर आहे, तुम्ही कसं काय आजारी पडल्या मग? तुम्ही बाकीच्यांना बरं करता, तुम्ही कसं काय आजारी पडल्या संगीता ताई? मी पण लाईव्ह नाही घेतली आणि कोणाच्या लाईव्हवर पण जात जास्त आहे. हो का? आनंद आनंद शिंदे, हाय ताई. हाय आनंद दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. तब्येतीला काय झालं मग संगीता ताई? दवाखान्यात गेल्या का मग? आणि काळजी घ्या तब्येतीची, कारण व्हायरल इन्फेक्शन सध्या खूप चालू आहे. म्हणजे नुसतं पावसाचं निमित्त आहे संगीताताई, पण बाकीचेच आजार भरपूर आहे. हातपाय दुखणं, सांधे दुखणं, हे तर खूपच आजार चालू झाले. कुठे राहता तुम्ही? निफाड आनंद दादा. डॉक्टर आजारी पडतात, पण कसं संगीताताई, थोडं जरी काही वाटलं ना, सर्दी, खोकला, घसा तडतड करणं, तर लगेच गोळ्या घेऊन माणूस आजारी क्लिअर होऊन जातं ना. हो का ताई? अहो ताई, गोळ्या वगैरे घ्या. तुम्हीच आजारी असेल तर आम्ही काय करायचे, कोणाकडे उपचार? तेच ना मग, डॉक्टरच आजारी पडला, बाकीच्यांनी काय करायचं मग? पैसे आले का लाडके? हो आले आले एकनाथ दादा. ताई तुम्ही लाईव्ह का आलात? क्रिकेट शॉर्ट्स. पावसात भिजले नाही. काम झाली का घरातली? हो, काम झालं सर्व. तर लाईव्ह यायचं कारण एवढंच असतं क्रिकेट दादा.
दोन मम्मी काय झाला.
आज मी एक लेक्चर करून येते.
थंडी, ताप, खोकला आहे ताई. हो का? तेच ना, व्हायरल इन्फेक्शन खूप चालू आहे सध्या. काय करता ताई तुम्ही? तर काहीच नाही दादा, शेती, यूट्यूब आणि शिवणकाम, मशीनकाम. ब्लाऊज पण शिवते, शेती पण करते आणि त्याच्याबरोबर यूट्यूब पण चालवते. सूरज दादा हाय. खोकला चालू आहे. हो का? बरे वा संगीता ताई लवकर. गोळ्या औषधं घ्या. मॅडम तुम्ही.
देव फोन. अय.
अभिनंदन ताई, पैसे आले तुमचे. हो, तुमचे नाही आले का मग देवेनी ताई अजून? अच्छा, हो का देवेनी ताई? माहिती आहे का? तुम्ही कारण नाही सांगितलं. सांगितलं ना, तर आपल्याला लाईव्हची ग्रोथ होण्यासाठी आणि सर्वात महत्त्वाचं सबस्क्रायबर वाढण्यासाठी. सबस्क्रायबर जर वाढले तर व्ह्यूज पण वाढतात, त्याच्यामुळे कंटिन्यू एक टाईम लाईव्ह असते. मेडिसिन चालू आहे ताई. हो का? काळजी घ्या मग संगीता ताई तब्येतीची. हो ना संगीता ताई. तर तुमचे नाही आले का मग देवेनी ताई, संगीता ताई, पैसे नाही आले का लाडक्या बहिणीचे? चिपळूण माहिती आहे का ताई? हो, ऐकून आहे पण गेली नाही, ऐकून आहे फक्त. माझे नाही आले पैसे लाडक्या बहिणीचे. हो, येतील मग 4.5 एकखट येतील मग संगीता ताई. तर 1 तारखेपासून सुरुवात केलेली आहे टाकायला, तर नक्कीच येतील 1 तारखेपर्यंत, म्हणजे 5-6 तारखेपर्यंत येतील असा अंदाज आहे. कशाचे पैसे ताई? अप्रॉ 26ला अजून पैसे आले नाही. हो का? काहीतरी इश्यू असेल, कारण भरपूर यांचे आले. देवी ड्युटीवर आहे का? गणपतीला या चिपळूणला. हो नक्कीच, गणपती बाप्पाने बोलवलं तर नक्कीच. आनंद दादा, खातं कोणतं होतं तुमचं ताई? बडोदाचंच होतं देवेनी ताई, बँक ऑफ बडोदा. दाजींना त्याचे किती पैसे दिले? सगळेच एकनाथ दादा टोटल. तुम्ही कोणता कंटेंट बनवता? तर तसं काही नाही, जो जो व्हिडिओ टाकता त्याचं वेगवेगळं कंटेंट असतं दादा. आणि तुमचं चॅनल असेल तर नक्कीच कमेंट टाका, तुम्हाला पण सपोर्ट करू. हो ना देवेनी ताई, माझे पण नाही आले. काहीतरी असेल देवेनी ताई. आणि सगळ्यांचे काही ज्यांचे राहिलेले आहे ना त्यांचे एकखटी येणार आहे. शेती कसली करतात? हो ताई, मी ड्युटीवर आहे.